नमस्कार. पोळ्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. उद्या पोळा आहे आणि श्रावण महिना पण चालू आहे. हा पोळा हा श्रावण महिन्यामध्ये येत असतो. आणि पोळ्याचं महत्त्व काय आहे आणि पोळा का साजरा केला जातो? पोळ्याचं महत्त्व म्हणजे की उद्या बैलपोळा आहे. बैलपोळा म्हणजे काय की उद्या बैलाला जो आहे ना नदी किंवा तळ्यामध्ये स्वच्छ धुवल्या जातं, त्यांना तूप पाजवलं जातं आणि त्याच्यानंतर
आणि त्याला झुली घालतात, त्याला बासरी बांधतात छान.
आणि त्याच्यानंतर हे आंघोळ घालून नंतर मग त्यांना आणि त्यांना झुली घालतात आणि सजवल्या जाते झुली घालून आणि गोंडे बांधल्या जातात आणि शिंगाला पण आणि रंगीबेरंगी रंगीबेरंगी गोंडे बांधले जातात, कलर लावले जातात.
पुरणाचा नैवेद्य देतात. वार्निश लावतात.
आणि त्या दिवशी जो आहे ना पोळ्याच्या दिवशी आणि बैलाला आहे ना एक दिवस आराम असतो, त्याला कोई कसल्याच प्रकारचं काम लावत नसते. पण आणि कसं आहे माहीत आहे का, आता पहिला अगोदर जे आहे ना बैलामुळं पेरणी होत नव्हती, पण आता बैलाची गरजच पडना झाली.
शुद्ध भाषा बोलत लोक जातात.
आता पहिलं बैल असते वेळेस कोळपणी, नांगरणी, पेरणी हे बैलाकडून करून घेत होते. आणि काही वजन पण काही का शेतामध्ये पिकल्यानंतर ते धान्य पण ज्वारी पण ते गाडीवर आणत होते. आणि बैलानं आहे ना मळण पण असं हाणत होते की बा पहिलं कणसं कापायचे आणि मळणी कापून आणि रात्रभर त्या बैलाला <clears throat> कणसं टाकून रात्रभर मळणी करत होते, मळण लावत होते.
मळणी मळणी म्हणतात.
पण आता बैलाचं कोणी वापरच करत नाही. आता सर्व यंत्रानं ट्रॅक्टर असं सर्व यंत्रानं पेरणं हे सर्व हे बैलामुळे ट्रॅक्टरनं करतात, बैलाचा उपयोग नाही. आता बैलाचा उपयोग फक्त कोळपण्यासाठी ह्याचा उपयोग होते. तर असा एक बैल राजा असं म्हणतात. प्रत्येक गोष्ट जी आहे ना पहिलं बैला आणि त्याच्यानंतर बैलाला आहे ना
एक दिवस सुट्टी असते पोळ्याची.
बैलाला एक दिवस सुट्टी असते आणि संध्याकाळी जे 4-5च्या दरम्यान आणि त्याची मारुती जिथं असते मारुतीच्या भोवती जे पार म्हणतात त्याला, मारुती मंदिर, मारुती आम्ही पार म्हणतो गावाकडं, पारा पारा.
मारुती मंदिर, मारुती मंदिर.
पहिलं लहानपणी आम्ही पारा आज पोळा म्हणले की सकाळी सकाळी जायचे आम्ही तिथं खोबरा वगैरे खायचे असते. त्यावेळेस एक चांगलं एक आनंदाचं वातावरण होतं.
पार म्हणतात. जुनी पद्धत म्हणजे पाराकडे गेले असं म्हणतात.
हां, कुठे गेले पोरं म्हणजे पाराकडे गेले म्हणते. पाराकडे आहे ना संध्याकाळी 4 ते 5च्या दरम्यान आहे ना बैल असं पाराच्या भोवताला असं फिरवायचे, असं रंगीबिरंगी एकदम सजवले जात होते.
त्याला झुली वगैरे झुली
झुली घालत होते आणि त्यांना रंगवून आणि वेस आणि त्याच्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवत होते आणि पुरणपोळी पण त्यांना चारवत होते. आणि पोळ्याच्या दिवशी आणि हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे ना, प्रत्येकाच्या घरामध्ये हे पुरणपोळी हे केली करतातच आणि पुरणपोळी हे देवाला पूजवतात आणि प्रत्येक बैलांना हे चारवल्या जाते प्रत्येक घरामध्ये. किती गरीब असो कोणी असो, पण त्या ठिकाणी आहे ना हा बैल पुरणपोळीचं हे नैवेद्य असतेच.
पुरणपोळीचा नैवेद्य असते. आज खांडमोळा आहे ना?
हां, आज खांडमळा आहे.
आज काय खाऊ घालतात? आजचा पदार्थ काय असते खांडमोळ्याचं? आज खांडमोळा, उद्या पोळा, परवाला असं म्हणजे कर असं म्हणतात. म्हणजे 3 दिवसात पोळा असतो.
3 दिवसाचा हे सण असतो. आज खांडमळा, उद्या पोळा.
पोळा. आज खांडमोळा म्हणजे आज काय असते ते खिचडा, आंबील, फळं असे करतात आणि खाऊ घालतात.
आज तरी तुम्हाला आहे ना श्रावण महिना हे प्रत्येक सण जे आहे ना आता, हां, आता उद्या लास्ट आहे ना, 24 तारखेला संपते.
तर उद्या संपत श्रावण महिना लास्ट.
हे श्रावण महिन्यामध्येच हे पोळा येत असते आणि या पोळ्यालाच बरेच काही मुगं येतात. कोणी नवीन मुगाची पोळ्या करतात, पुरणपोळी करतात. बघा मित्रांनो, आणि पोळ्याच्या तुम्हाला जाता जाता लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुखाने समृद्धी आणि भरभराटीचे दिवस जावो. आणि श्रावण महिना पण आता संपत आलेली आहे त्यांनी आणि प्रत्येकाने आहे ना जास्तीत जास्त लोकांनी आहे ना पालेभाज्यात खात जावे, मटणचा वापर करू नये. आणि एक ईश्वराने एक लावले की बा प्रत्येक सण असल्यामुळे का सणामुळे एकत्र यावं आणि परिवार एकत्र यावं, हसत खेळत राहावं म्हणून ते सण लावलेले असतात. आणि पोळ्याच्या निमित्त आहे ना आम्ही एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं, सर्व परिवार सर्व सुखी राहावं, हसत खेळत राहावं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद उत्सव राहावं, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं आणि हसता खेळता परत राहावं. आयुष्य हे सुंदर आहे. एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा आणि हसत खेळत राहा. आणि आमचा हा असं आमचा कसं ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. आणि सबस्क्राईब नाही केलं तर मग हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही.